मलकापूरात बायो डिझेलवर कारवाई, पाच लाख शहाऐंशी लाखाचा माल जप्त. बुलढाणा जिल्ह्यात बायो डिझेलच्या अवैध साठ्यावर मोठी कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर अंबुलकर यांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मलकापूर शहर दसरखेड एम I D C police ठाण्याच्या हद्दीत करण्यात आली. सत्तावीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच ते रात्री दहाच्या या वेळेस एकता हॉटेलसमोर हॉटेल फौजीच्या बाजूला ही कारवाई करण्यात आली. यामध्ये दोन प्रकारामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून बत्तीसशे लिटर बायोडिझेल किंमत दोन लाख त्रेचाळीस हजार दोनशे आणि इतर साहित्य किंमत तीन लाख त्रेचाळीस हजार पाचशे असा मिळून एकूण पाच लाख शहाऐंशी हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. या पथकात P S I Avinash Jaybhaye, P S I Pankaj Sapkale, head constable Deepak Lekurwade, head constable Chand Shaikh, head constable Ganesh Patil, police constable Gajanan Gorle आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल निवृत्ती पुंडे हे सहभागी होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी उपसंपादक रंजना राठोड, सहसंपादक सय्यद वसीम, मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News One या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.